Karjat आणि खालापूर तालुक्यातील मोठे विकास प्रकल्प या ठिकाणी खंडणी वसूल करणारे कोण आका आहेत याचा शोध आम्ही घेतला असून त्यांचे सर्व कारनामे बाहेर काढले जातील आणि त्या आकाला जेलची हवा खावी लागेल असे जाहीर इशारा सुधाकर घारे यांनी दिला. तर खासदार Sunil तटकरे यांच्यावर टीका करणारीही आपल्या लोकप्रतिनिधी यांच्याकडून जाहीर निषेध केला. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीची माहिती देऊन आपली अक्कल पाजवत आहेत हे निषेधार्ह आहे अशी टीका सुधाकर घारे यांनी केली. Karjat येथे सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद आयोजन केले होते. त्यावेळी परिवर्तन आघाडीचे नेते माजी सभापती अशोक बोपतराव, माजी सभापती एकनाथ धुळे तसेच अंकित साखरे, संतोष बैलमारे, दीपक श्रीखंडे, शेखर पिंगळे, रोहिदास पिंगळे, सुरेखा खेडकर आदी उपस्थित होते.
वाईट Karjat खालापूर मतदारसंघात चाललंय. मी तर सांगतो रायगडला आणि बीडला आणि बिहारला पण लाजवेल अशा पद्धतीचे आका खऱ्या अर्थाने Karjat खालापूरमध्ये आहेत. त्याचा शोध लावण्याचं काम आजपासून आम्ही सुरू करतोय. जे जे विषय आहेत ते तुमच्यापर्यंत आता रोजच पत्रकार परिषद होतील आणि त्यांचा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय अत्याचार चालू ठेवलेले आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये येणारे जे प्रोजेक्ट असतील त्यांच्याकडून कोण खंडणी घेतंय, कशा पद्धतीने खंडणी घेतंय त्याचा सुद्धा शोध लागणार आहे. पोलिसांना सुद्धा दमदाटी करून तुम्ही मला या या माणसाला मी पाठवतो, त्याच्याकडून मला पैसे घेऊन द्या, त्याला चांगला दाबा, पण माझं नाव सांगू नका, असे सगळं रेकॉर्ड मी तयार केले. दोन हजार एकोणीस पासून या अक्काने पोलिसांना काय काय फोन केले होते त्याचं सुद्धा मी स्टेशन डायरीच्या एंट्र्या माहितीच्या अधिकाराखाली काढल्यात, ते सुद्धा मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. परंतु या आमदार महोदयांना मी सांगणार आहे का तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय तटकरे साहेबांच्यावर बोलताय, आदरणीय आदित्यताईवर बोलताय, तेवढी तुमची उंची नाही आहे. कारण तटकरे साहेबांनी आणि अजितदादांनी जर मनावर धरलं असतं तर Karjat खालापूरचा आमदार सुधाकर घारे असता.
Karjat लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.